तर नमस्कार मित्रांनो, मी marathivlogger Aniket Patole. स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे कोल्हापूरला. का चाललो आहे ते आता तुम्ही बघा. आता सांगितलं तर तुम्हाला काही इंटरेस्ट राहणार नाही. कोल्हापूरला जायचं म्हटल्यावर अशा कपड्यात जाऊन नाही चालणार, पाऊस लागणार वाटत, मग काय पॅक होत जायला लागणार आहे आता. तर ही आपली स्प्लेंडर, हिला सकाळी चकाचक पुसून घेतल्या. आता हिला घ्यायचं आणि आपण सुटायचं. मित्रांनो, हे आहे आपला गेटअप. आता जर्किंग घातले आणि संघ घेतले आपण हेल्मेट. हेल्मेट का घेतले? आता कोल्हापूरला जायचं म्हणजे वाटत रस्त्याची कामं चालू आहेत, धुळा तर तोंडावर लय उडणार, फोर व्हीलर आली तर काय गाडी सरळी चालवत नाही. त्यामुळं आपला पण हेल्मेट घ्यायचं, धुळ्यापासून वाचायचं. आता जायचं आपण कोल्हापूरच्या दिशेने. चला.
Okay, let's go.
तर मित्रांनो, आपण पोचलो आता कोल्हापूरमध्ये. आणि इथे यायचं कारण म्हणजे की आपल्याला काढायचं आहे टॅटू. लय वर्षापासून इच्छा होती, पण परत काढाय परत काढाय त्यामुळं राहूनच गेलं. मग आता ठरवून आलो की काढायचं. घरी सांगितलं कोल्हापूरला चाललो टॅटू काढणार आहे. घरातले म्हणले बघ जा, तुला काय करायचं ते कर जा. मग आलोय आपण आता टॅटू काढायला. आता टॅटू काढायचा नाही तर सयाजी हॉटेलजवळ आलो आहे. आणि बाहेर बघा पाऊस, एवढा मोठा पाऊस चालू आहे आणि आपण रेनकोट काय आणलं नाही, जर्किंग घेऊन आले, त्यामुळे पावसामुळे थांबायला लागले आपल्याला. इथं सयाजी हॉटेलजवळ थांबायचं, पाऊस कमी आला की तिथून पुढे निघायचं. आता भिजत इथं आलो आहे टॅटू शॉपजवळ. आता पार्किंगला आपण गाडी लावली, इथं गाडी लावली आणि आता जायचं तिसऱ्या मजल्यावर शॉप आहे, शॉपमध्ये जायचं आता. हे आहे आपलं टॅटू शॉप आणि the tattoo shop. इथं टॅटू काढायचं आपण. आता ऑलरेडी नंबर आहेत, त्यांचा झाल्यानंतर आपला नंबर आहे. पहिल्यांदा वाटलं यांची शॉप इथंच कुठं तर असेल, पण इथं आल्यावर बत्त्याच गुल झाल्या. त्यांची शॉप डायरेक्ट थर्ड फ्लोअरला मॉलमध्ये आहे. आणि मॉलचा व्ह्यू बघा, आम्ही थर्ड फ्लोअरला आहे मॉलच्या. आता यांना डिझाईन सांगितले, यांनी डिझाईन कॅम्प्युटर लॅपटॉपवर करून घेतले. आता हिची प्रिंट काढून हे आता आपल्या हातावर टॅटू काढणार आणि टॅटू काढायचा. आता वाजले 3, आता घरी जायला आपल्याला वाजते 6.
असल्या वाईट दुखा लागले की नाही की बास, नुसतं वरडू वाटायला लागले. पण काय नाद आहे म्हणजे तेवढं सोसायला लागणारच आहे. फायनली 2.5 तासानंतर आपला टॅटू पूर्ण तयार झाला आहे. 3 वाजता बसलेलो, 5:30 वाजले टॅटू पूर्ण व्हायला आणि टॅटू आपला तयार आहे. तर मित्रांनो, फायनली माझं जे 3-4 वर्षापासून स्वप्न होतं ते पूर्ण झालं आहे. मी आज टॅटू काढला आहे पूर्णपणे आणि टॅटू पॅक केला आहे. आता तुम्ही बघू शकताय, टॅटू पॅक करून ठेवला आहे, त्यांनी नंतर खोलायला सांगितलं आहे. पण जे एवढं भारी वाटायला आहे ना, मग काढताना असले वाईट आपदा झाले, असं वाटायला तर अर्ध्यात सोडून पळून जावं. पण आणि मनात विचार येत होता की एवढं वर्ष थांबले, थोडाफार दुखू दे, पण टॅटू कायमस्वरूपी होते, म्हणून जरा टॅटू काढून घेतला थांबून. पहिला होतं तसं पॅक होतो, जर्किंग हेल्मेट घालतो आणि इथून पुढं बाहेर निघतो. तर आता आपण आलो मिरजमध्ये आणि मिरजमध्ये पोचायच्या आधी हात जरा लय चणचण आलता. तर बघूया तर हाताला काय झालं, बघतो तर हाताचं सगळं रक्त साकळलेलं, सगळं हे बघा, सगळं रक्त साकळले. आता कागद काढायचा, नशीब टिश्यू पेपर त्यांच्याकडे आणला आहे. टिश्यू पेपर घेतो, सगळं पुसून आणि पुढे सगळं रक्त साकळलं याच्यात. हे कागद काढतो, तर जरा ओपन करतो. हात सगळा सुजून टम्म झालाय. यो हात बघा आणि यो हात बघ, सगळं टॅटू वाट लावून टाकले टॅटू सगळे. नशीब टिश्यू पेपर आणलाय, तेव्हा आता पुसायचं. तर तरी म्हटलं काय तर भडबडत होतं, भडबडल्यासारखं वाटत होतं, वल्ल वल्ल काय तर झालंय. म्हटलं बघूया तर थांबून, बघते तर ही काय अवस्था झाली आहे. हात एका लगेच मोठा दिसायला लागलाय हात. आता ह्यो टिश्यू पेपर ठेवतो. अजून वाजले आता 7:15, अजून काही खाल्लं नाही, सकाळ उपाशी असंच आहे. पुढे गेलो काय तर खातो आणि परत आणि हात पुसतो, परत आणि जाय पुसून. ह्यो टॅटू नाद काय येडापणा नाद आहे, जाम भडबडा लागले. तर चला जाऊया पुढं, आपल्याला वेळ होतोय. तर आता आपण पोचलोय आपल्या घरी. आजचा छोटासाच ब्लॉगचा करूया डी एंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.